आता ना एक हल्ली नवीन ट्रेंड निघालाय, कुणालाही भेटवस्तू देताना रोपं दिली जातात, अर्थात प्लांट्स दिले जातात. पण तुम्ही जर वास्तुशास्त्रानुसार प्लांट्स भेट दिलेत तर समोरच्याचा सुद्धा फायदा होणार आहे. मग वास्तुशास्त्रानुसार कोणत्या प्रसंगासाठी कोणतं प्लांट द्यायला हवं? तर जर कोणी नवीन घर बांधलं असेल, तुम्ही त्यांना भेटायला जात असाल, वास्तुशांती असेल, असं कुठलंही नवीन घराचं निमित्त असेल तर तुळस भेटवस्तू म्हणून द्यावी. तुळशीचं रोप हे त्यांच्या घरात सुखसमृद्धी घेऊन येणारं ठरतं, म्हणून तुळस देणं शुभ मानलं जातं. आता एखादं नवविवाहित जोडपं आहे, त्यांना तुम्ही भेटायला जाताय किंवा लग्नात भेटवस्तू द्यायची आहे तर पीस लिली किंवा moneyplant या दोन्ही रोपांपैकी कुठलंही एक रोप तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. एखाद्याच्या करिअरची नवीन सुरुवात होते, त्याला नवीन नोकरी लागली आहे किंवा नवीन व्यवसाय त्याने सुरू केला आहे तर लकी बांबू अर्थात bambooplant तुम्ही भेट देऊ शकता. आरोग्याच्या समस्येनी समोरची व्यक्ती ग्रस्त असेल आणि तुम्ही तिला भेटायला जात असाल तर अरेका पाम हे जे रोप आहे किंवा तुळस सुद्धा, या दोन्हीपैकी कुठलंही एक रोप तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. एखादी व्यक्ती खूप तणावात असेल आणि तिला तुम्हाला काहीतरी भेटवस्तू द्यायची असेल तर स्नेक प्लांट द्यावं असं म्हटलं जातं. बाकी फुलं झाडं तर आहेतच, फुलं झाडं तुम्ही कुणालाही कोणत्याही प्रसंगी भेट म्हणून देऊ शकता. नक्कीच हा अतिशय उत्तम पर्याय असतो.